मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेतून एका पात्राची ताबडतोब हक्कलपट्टी करा असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना काही आवडतात तर काही आवडत नाही. न आवडताच मालिकेचे प्रेक्षक हे ठरलं तर मग या मालिकेला ट्रोल करतात. ठरलं तर मग या मालिकेचा निर्माता आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर याने नुकताच त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती आस्क मी क्वेश्चन हा सेक्शन घेतलेला. यामध्ये ठरलं तर मग या मालिकेच्या चाहत्याने त्याला एक विनंती केलेली आहे. यामध्ये ठरलं तर मग या मालिकेचा चाहता हा म्हणाला, प्रियाचा फुटेज हा कमी करा, सायलीपेक्षा जास्त प्रियाला दाखवलं जातंय, असं का करता तुम्ही? यावरती सोहम याने अरे बापरे ओके अशी रिॲक्शन दिलेली आहे. यासोबतच सायली ही मालिकेची मुख्य अभिनेत्री आहे, तरी तिला तुम्ही जास्त दाखवत नाहीये, सायलीवरती वारंवार अन्याय का करता, त्या प्रियाला मालिकेतून ताबडतोब हकलून द्या यांसारख्या प्रतिक्रिया देत सध्या सायलीची बाजू घेत ठरलं तर मग या मालिकेचे प्रेक्षक हे खूपच भडकलेले आहेत. यासोबतच शिट्टी वाजली रे या कार्यक्रमामध्ये अर्जुन सोबत चक्क प्रियाला दाखवण्यात आलेलं आहे, त्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे आता खूपच भडकलेले आहेत. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.